चले साडी, चले साडी, जम्पर, ब्लाउज पीस. कंपनीचा प्रचार, पब्लिकचा मुनाफा, घेणाऱ्याची मजा, ऐकणाऱ्याचा हाल. साडी, जम्पर, ब्लाउज पीस. चले साडी, ये साडी जंप.
साडी. ओ साडीवाले, ओ साडीवाले, या ना इकडून जरा.
हा ताई, साडी, ब्लाउज पीस काय घ्यायचंय?
साडी घ्यायची होती, या इकडून.
हॅलो.
हा हा, या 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 इकडं. ठेवा ठेवा. पाणी देऊ का?
नाही नाही, राहू दे ताई. बोला, कोणती साडी?
दाखवा बरं, दाखवा बरं तुमच्याकडे कसला कसला माल आहे.
एकदम स्वस्त माल आहे बाई, चीप मध्ये भेटणार तुम्हाला.
बघू बरं, भारी दिसतात साड्या.
साडी एकदम चांगली आहे ताई, आपल्या कंपनीच्या डायरेक्ट फॅक्टरीच्या आउटलेट मधून आणलेली आहे साडी. आणि असली साडी बाई, कलर गेला पाहायला तर बोलायचं आम्हाला फक्त.
हा ना,
अशी साडी आहे ताई, तुम्हाला सांगतो, धुतली तरी फाटणार नाही, इस्त्री केली तरी जळणार नाही, अशी साडी आहे ती. हे घ्या. अरे टावेल, <laughs> माझा टावेल पण आला ताई ह्याच्यात. हे घ्या ताई, बघा ही साडी नवीन कंपनीची आपली, फक्त 400 रुपयाला साडी आहे ताई.
हा हा, भारी आहे.
आमची कंपनीची ऑफर पण आहे ताई, साडी बरोबर ब्लाऊज पीस फ्री भेटेल तुम्हाला.
हा का, बर बर.
हा, हे बघा दुसरी एक साडी ताई, नवीन फॅशन आली ही, ही कशी वाटली तुम्हाला?
ही पण छान आहे, मस्त आहेत हा साड्या.
हा हा हा. आणि स्वस्त, धुतला कलर जाणार नाही, काय नाही ताई, एकदम गॅरंटीवाली साडी आहे.
पण कितीच्या आहेत या?
ही 400 रुपयाची साडी, ही पण 400 रुपयाची, 400 रुपये कोणतीही घ्या साडी. फक्त ही जरा खालची डिझाईनवाल्या साडी आहेत, ह्या ओरिजिनल प्रिंटिंगमधल्या साडी आहेत, ह्या तुम्हाला 800 रुपयाला मिळतील.
अहो रेट लय सांगताय तुम्ही.
रेट काय, रेटचं बोलायचं नाही ते कंपनीचा माल आहे डायरेक्ट, याच्यापेक्षा स्वस्त कुठे भेटणार नाही.
अहो कंपनीचा माल आहे, आमची तर 150-150 ला येतात असल्या साड्या.
150 150 ताई ठेवून द्या, चला काही बोलू नका तुम्ही. 150 150 रुपये साडी भेटते कुठेही, आणून दे, मी घेतो जागेवरती इथं. काय बोलता तुम्ही?
अहो याला काठ हाय का काय हाय का काय हाय काय?
<laughs> अहो ताई, तुम्ही चेहऱ्यावरून समजदार दिसता, तुम्हाला सगळं माहिती आहे साडीतलं. साडी बघून घ्या फक्त तुम्ही, आणि तुम्हीच सांगा असेल का हिची किंमत कमी? हलक्यातली साडी वाटते काही?
हाय ना मग, आमची इथं भेटत येतात. लय महाग सांगताय तुम्ही, एवढ्या महाग असते तर कुठं साड्या.
हे बघा ताई, फायनल किंमत सांगतो तुम्हाला, 400 रुपयाला एक पडेल साडी. तुम्हाला घ्यायची काही?
लय महाग सांगताय तुम्ही, नको 400 रुपये म्हणल्यावर नको.
लय महाग आहे साडी, 400ला नको तुम्हाला. एक काम करा, ही एक साडी, ही एक साडी आणि ही एक साडी 1200ला 3 घेऊन टाका, परवडते का तुम्हाला?
हा हा, 1200ला म्हणल्यावर जमल.
हा, हे बघा तुम्ही एकदम हुशार आहे ताई, चेहऱ्यावरून गिराईक ओळखतो आम्ही. तुम्हाला एक तर पारख आहे त्याची, आणि तुम्ही कशा तयार झाला.
हा
1200ला 3, 400ला एक परवडत नाही, तुमचा बी बरोबर आहे. हा हा, समजदार आहे तुम्ही बरं का ताई.
हा, मस्त आहे मस्त. हा द्या मग ही एक द्या.
चालेल चालेल. हा हा, या 3 पसंत केल्या का तुम्ही?
ती नको. ही कशी आहे?
हा, ती 400लाच येत आहे, घेऊन टाका.
ही द्या की 400ला.
हा, ती खाली ठेवा ताई.
बरं द्या द्या, जाऊ द्या, ही द्या.
हा हा, घ्या चला.
हे 400ला महाग होते, तुमच्यासाठी 1200 रेट लावला आम्ही. 1200च्या खाली देत नाही आम्ही कोणाला साडी, हे तुमच्यासाठी फक्त.
हा ना? बरं बरं,
आम्ही फक्त 400लाच एक देतो. तीन साडी किती झाले?
चांगलं आहे चांगलं.
1200.
1200.
हा बरोबर.
लगेच देत्या.
हा पैसे घेऊन ये चला.
आले.
समजदार ताई तुम्ही एकदम.
हा एकच मिनिट हा, जाऊ नका.
हा हा. <laughs> काय येडी बाई आहे साडी. शाळेत शिकली की धर्मशाळेत शिकली. 400ला एक आणि 1200ला तीन हिला स्वस्त वाटते. <laughs> दादेवर ते जायला आमचं काय. <laughs> चला. <laughs> काय हे बाईच्या
धरा.
1200 नक्की दिले ना?
हा मी खोटं बोलन का हो तुम्हाला, पण साड्या भारी.
हा हा. नाही, व्यवहाराला आणि हिशोबाला एकदम हुशार आहे ताई तुम्ही. हा, आमच्या भाऊजींचं नावच काढणार तुम्ही.
हा भारी.
<laughs> अतिशय हुशार. मी 8 वर्ष झाले साडी विकतो तुमच्या गावामध्ये, एवढी हुशार बाई मी पाहिली नव्हती आतापर्यंत.
हा ना.
हा तुम्हाला नाही नाही, चहा नको, चहा नको ताई.
चहा घ्यायचा का मग? नको का?
हा चला जाऊ का आम्ही?
हा
साडी संपलीच होती, शेवटचा स्टॉक तुमच्याकडे आला.
हा का?
हा चला येऊ का?
बरं बरं. हा हा.
चले साडी.
कस काय गंडवला बाबाला. मला म्हणत होता 400ची एक, मी 1200च्या 3 घेत. किती हुशार आहे मी. साड्या भेटल्या, बरं झालं, माझ्या साड्याच नव्हत्या राहिल्या कुठे यायला जायला.
लय साड्या घेऊन बसले रे इथं.
अहो तुम्हाला माहिती का, एक आता बाबा आलता, ते लय गंडिवलं म्या.
कस काय रे?
अहो ती म्हणत होता 400ची एक साडी, मग मी त्याला आहे ना त्याच्याकडून 1200च्या 3 घेतल्या.
कुठं शाळा शिकली तू?
कुठं म्हणजे शाळेत.
अरे तुझ्या बापाने सांगितलं लय माय पोरगी हुशार आहे, माय पोरगी हुशार आहे. हिशोब केला का नीट?
हा.
कसा होतो हिशोब?
कसं होतं? कसं होतं?
सांग ना, कसा होतो हिशोब? कितीला आहे साडी एक?
कसं होतं? 400ला.
आणि तीन मानल्या किती होते तर?
4 1 4 4 2 4 5. अयो म्हणजे त्यानेच मला गंडिवलं वाटतंय.
अरे काय येडे का काय तू? उठ जा घरी, ठेव घरात नेऊन ते सगळं. बिनकामाचं काय पण करायला सवय लागली तुला.
आता मी म्हणलं ती स्वस्तात भेटतात म्हणून मला वाटलं मीच त्याला गंडिवलं.
ह्यासाठी तुला रानात चल म्हणजे असतो, घरी असलं तुला हे असलं धंदे सुचते.
भारी साडी दिसल्या म्हणून घेतल्या.
काय बारी ह्याच्यात?
आई तरीच तो बाबा मला म्हणत होता तुमच्यासारखी अख्ख्या वस्तीवर पोरगी नाही, बाई नाही हुशार.
नाही हाय ना, तू खरंच लय हुशार आहे, मला पण तेच वाटतंय आता.
तरी ते म्हणतच होता, लय तारीफ करत होता माझी, मला कळलंच नाही.
नाही नाही, बरं बरोबर आहे, बरोबर त्याचंच बरोबर होतं. तुझ्यासारखं हुशार दुसरं कोणीच नाही इथं.
सॉरी सॉरी, कळलंच नाही मला.
उठ. गरीब असला तर काय हे काय करावं हे पण कळा नाही हिला.